बुऱ्हाणनगर भाळवणी.
बुऱ्हाणनगर आणि भाळवणीचे दोन मल्ल,
बॅटरी बघा बरं. बॉल दिसतंय का?
सह्याद्रीची छाती असलेले हे दोन मल्ल एकमेकाशी झुंजायला लागले आणि या दोघांना हो या दोघांनाही असे दोन वस्ताद लाभले. सोमनाथ भाऊ राऊत बुऱ्हाणनगर आणि कुस्ती कोच गणेश जाधव भाळवणी हे यांनी दोन हिरे तयार केले.
मध्ये घे.
आणि या नगर जिल्ह्यामध्ये अनेक कुस्त्यांवर हो डाव प्रतिडाव करा पैलवान, तुमचा कला कौशल्य या गावाला दाखवा.
खाली जाऊ थोडं. याला बॉल राजू शेखला खडकीच्या.
राजू शेख खडके 4 वेळा पुकारून बी पैलवान आलेला नाही.
ठीक आहे, पेन द्या, पेन घ्या, पेन.
हा
ट्रॅक्टर येण्यासाठी रस्ता करा थोडा, ट्रॅक्टर येण्यासाठी रस्ता करा.
यश मधने आलाय शुभम भागवतला बॉलवर.
शुभ
उपसरपंच युवराज काळे यांनी आखाड्यात जावं. पतुभाऊ पवार,
भैया दादा
जामचे भास्कर पवार, गंगाजी पवार. चला, ज्यांचे नावं घेतले त्यांनी पटापट जा, कुस्त्या लवकर लावायच्या.
दोन्ही घेऊ ना भैया दादा आणि
ठीक आहे, दोन्ही कर चालू
चालू आहे.
एक मर्दाने कुस्ती लागते.
विचारायचे की नाही, लगेच डोकं चालवायचं आपलं. अरबाज शेख, ओंकार खरमाळे.
अरबाज शेख आणि ओमकार खरमाळे, बरोबर हो.
पलीकडे यश मधने
यश मधने सरांच्या डाव्या हाताला बुऱ्हाणनगर शुभम भागवत भाळवणी सर लावा.
शुभम भागवत भाळवणी.
अमेरिकेमध्ये the management,
ही कुस्ती लावण्यासाठी युवराज काळे, बापू वायशे, रमेश खर्चे, संदीप भोगाडे, संकेत सुपेकर, भाऊ कांदेकर,
अमेरिकेमध्ये शिवाजी महाराजांवर एक पुस्तक आहे आणि तिथं 100 मार्काचा पेपर असतो, शिवाजी the management.
रावसाहेब खोमने.
इकडं घे, तिकडं काय आहे का आता?
कुस्ती लागते यश मधने
यश मधले आणि शुभम भागवत अशी कुस्ती लागते.
शुभम भागवत 18 नंबर.
18 नंबरची कुस्ती आणि सोमनाथ भाऊ राऊत एक उत्तम पंच.
झूम नका करू, छोटा करा.
हो, या छत्रपती महाराजांनी आपल्याला मातीसाठी जगायचे आणि मरायचे अशी शिकवण दिली आणि या मातीतूनच अनेक वीर तयार झाले. तानाजी मालुसरे अस्वाला संघ कुस्ती करणारा पैलवान.
यानंतरची जी कुस्ती लागणार आहे यासाठी कुस्ती लावण्यासाठी माननीय दीपक शेठ लांडगे, महेश भाऊ शेडाळे, रमेशजी शिंगारे यांना विनंती आहे आपण आखाड्यामध्ये जायचे.
चला अंदाज घेतला. डाव प्रतिडाव करा पैलवान, तुमचा कला कौशल्य या गावला दाखवा आणि भरघोस असा इनाम घेऊन जा.
लावण्य गोडसे आणि तिचं नाव काय, करंजीची मुलगी मुखेकर तयारी कर.
हो, लावण्या गोडसे भाळवणी आणि गौरी मुकेकर करंजी हे महिला कुस्तीगीर आत यायचे.
मुखेकर आली का? गौरी मुखेकर करंजी, गौरी मुखेकर करंजी. बाळासाहेब आली हो?
हो, डावानं प्रतिडावानं दोन्ही पोरं उजवे डाव प्रतिडाव करतात.
ए पाहिला कुस्ती कर ना.
मधने सर, याच्यानंतर कोणती कुस्ती?
आदेश भोसले, आदेश भोसले, राजू.
आदेश भोसले आणि राजू शेख, 21 नंबरची कुस्ती.
राजू शेख आलाय का? राजू शेख आलाय का? हातवर.
राजू शेख पैलवान आलाय का? हात वरती करा, आलाय का? सर काय करायचं भाऊ?
कपडे घाल तुम्ही, लावतो तुम्ही.
नाही झालं, कपडे घालाय.
ए सुभाष, त्या आदम भाईला फोन लाव बरं, काय म्हणतात बघ.
ही झाली का कुस्ती? ऋषी धुमाळ, सचिन काळे. द्या बरं पुकार.
27 नंबरची कुस्ती, ऋषी धुमाळ आलाय का?
सचिन काळे, शेवगाव.
सचिन काळे.
झाले का? झाली सर. ठीक आहे. पवन रोखले, ज्ञानेश्वर राऊत.
सर, तिथं मधने सर बसलेले आहेत. कोणती ऐका ना 2 मिनिटं, जी झाली नाही झाली ते मधने सर 2 मिनिटं सांगतील.
27 नंबरची कुस्ती झाली सर.
नाही मार्किंग हो.
येस येस करा, जी नाही झाली ती पुकार.
पवन रोखले.
15 नंबरची कुस्ती, पवन रोकले आणि ज्ञानेश्वर राऊत आलेत का पहिलवान दोन्ही? या चटी लंगोट करून पहिलवान आतमध्ये या.
ज्ञानेश्वर राऊतला बोलवा.
ज्ञानेश्वर राऊत
हा, हे घ्या, पुढची घ्या.
या पहिलवान चटी लंगोट करून आतमध्ये या.
ही घ्या, पुढची घ्या. गावाचं नाव पण सांगा.
विशाल घोरपडे, वैजू बाबळगाव आणि प्रथमेश रोकडे नगरचा पैलवान.
वैजू बाबळगाव. ठीक. शिवतेज बिबे.
शिवा आला.
सांगा ना.
शिवतेज बिबे कोडगावचा, याच गावचा मल्ल आणि संग्राम
केचे.
कोचे कर्जत
केचे ते.
केचे, बरोबर, सॉरी सर.
रणजित खर्चे, याच गाव.
रणजितजी खडसे याच गावचा मल्ल आणि सचिन नरोटे लगेच यायचे.
हे घ्या. पुकार देऊन ठेवा पटापट.
सोनू उचाळे आणि भैरवनाथ खामकर जामखेड, मयूर फुलमाळे जामखेड, श्याम गव्हाणे आंबिलवाडी,
सर झाली ना श्यामची? मयूर श्याम गावाने झाली ना? सोडा, ही झाली झाली. ही सौरभ मराठे.
सौरभ मराठे बुऱ्हाणनगर आणि सार्थक वाळूज पारनेर, रोहित आपटे केडगाव, अभिषेक मळेकर सावेडी.
सार्थक पारनेर. केडगाव.
हो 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 हो, पंचांचा निर्णय अंतिम.
अरबाज शेख, बुऱ्हाणनगर.
अरबाज शेख बुऱ्हाणनगर पट्टा विजयी. चला, पंचांचा निर्णय अंतिम.